उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
क्या हुआ तेरा वादा या शीर्षकाखाली उबाठा गटाकडून कळंब शहरामध्ये चक्काजाम आंदोलन. Dharashiv जिल्ह्यातील कळंब शहरामध्ये उबाठा गटाच्या माध्यमातून महायुतीने निवडणुकीमध्ये केलेल्या घोषणांची पूर्तता करावी या मागणीसाठी आज क्या हुआ तेरा वादा या शीर्षकाखाली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामुळे जवळपास अर्धा तासापेक्षा जास्त काळ प्रवासी वाहतूक कोंडीमध्ये अडकले होते. काही काळानंतर मागण्यांचे निवेदन कळंबचे नायब तहसीलदार भराडिया यांच्याकडे दिलं गेलं.
आश्वासनं देऊन सरकार सत्तेत आलेलं आहे. आमचं या सरकारला इतकंच मागणं आहे.
जय भवानी, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
आता या चक्काजाम आंदोलनात उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांनी महायुती सरकारबद्दल नेमकं काय बोलले ते पहा.
मराठवाड्यात तालुक्याच्या ठिकाणी प्रत्येक गावी क्या हुआ तेरा वादा या शीर्षकाखाली आंदोलन छेडण्यात आलं. क्या हुआ तेरा वादा, जे हे सरकार आता स्थापन आहे, एवढ्या बहुमतानं हे सरकार निवडून आलं.
हे फसवं सरकार या राज्यात आलं आणि या राज्यातील सामान्य जनता आणि शेतकरी हे देशोधडीला लागलेले आहेत. आपण सर्व ग्रामपंचायत स्तरापासून या ठिकाणी निवेदन दिलेले आहेत. तहसीलदार आणि कलेक्टर साहेब यांनाही निवेदन दिलेलं आहे. त्यानंतर देखील सरकारला जाग आली नाही म्हणून आजचा हा चक्काजाम आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहोत.
निभाने की, कल तक जिसने कसमें खाई दुख में साथ निभाने की, आज वो अपने सुख के खातिर हो गई एक बेगाने की. तुमचे मत दुःखात साथ निभवायचं म्हणून घेतात आणि त्यानंतर अदानी, अंबानी ह्या लोकांबरोबर जातात. ही फसवणूक करणाऱ्या लोकांना धडा शिकवण्यासाठी ह्या गोष्टीवर तुम्ही सगळ्यांनी जाब विचारावं लागेल. जनतेचा, समग्र जनतेचा लढा उभा करावा लागेल आणि सांगावं लागेल की जे शब्द दिले ते पाळा, जे पाळणं होत नाही ते शब्द देऊ नका. या बंदर मंत्री भाजपचे धाराशिवला आले आणि तुमच्या सहित सगळ्याचा बाप फडणवीस असं म्हणून गेले. एकट्या मेटेचा किंवा जाधवचा किंवा मुंदडाचा म्हणले नाही, ती म्हणले नाचायचं तेवढं नाचून घ्या, सगळ्याचा बाप फडणवीस आहे. जर आमचा बाप बदलणारे लोक आमच्यावर सत्ता गाजवत असतील तर त्यांना मुळापासून उखडून फेकायला पाहिजे.
आपल्याला 100% आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचे आपण ज्या मागण्या मागतोय त्या तात्काळ या ठिकाणी मान्य झाल्या पाहिजेत.
नमस्ते धाराशिव न्यूज, कळंब.
अशा.